नमस्कार मित्रांनो, मी शंकर शिंदे स्वागत करतो Marathi Udyog Jagat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर का आपल्याला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तेच तेच बिझनेस सुरू करण्यापेक्षा जर का आपल्या मार्केटला एखादा असा व्यवसाय नसेल तो जर का आपण व्यवसाय सुरू केला तर आपल्या व्यवसायालासुद्धा चांगला स्कोप राहील आणि आपल्या वस्तूलासुद्धा चांगली मागणी राहील. तर मित्रांनो, अशाच एका व्यवसायाची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहे प्रशांत नाटेकर यांच्याकडे बिबेवाडी पुणे येथे. तर प्रशांत नाटेकर सरांचं कादंबरी एम्ब्रॉइडरी मशीन सोल्युशन्स नावानं कंपनी आहे, ते एम्ब्रॉयडरीच्या मशीन्स सेल करतात. आज याच व्यवसायाविषयी परिपूर्ण माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया.
नमस्कार, माझं नाव प्रशांत नाटेकर. आपली कादंबरी एम्ब्रॉइडरी मशीन सोल्युशन म्हणून कंपनी आहे जी बिबेवाडी पुणे येथे स्थित आहे आणि आपण मशीन जे आपले एम्ब्रॉइडरी मशीन आहे ते विकण्याचा व्यवसाय आमचा आहे.
तर सर, बऱ्याच लोकांना एम्ब्रॉयडरी बिझनेस म्हणजे काय हाच माहीत नाही, तर हा व्यवसायाविषयी थोडी माहिती द्या आणि या व्यवसायाद्वारे आपण कोणकोणते वर्क करू शकतो ते एकदा सांगा.
अगदी बरोबर आहे सर तुमचं. बऱ्याच लोकांना एम्ब्रॉयडरी काय असते हे माहिती नाही आहे. एम्ब्रॉयडरीचा मराठीमध्ये भाषांतर केलं तर तुम्हाला असं दिसेल की भरतकाम. आता ते तुम्हाला जर मी तुम्ही आता एम्ब्रॉयडरी बघा, एम्ब्रॉयडरी तुम्हाला कुठं कुठं आजूबाजूला दिसते, जसे की स्कूल्स असतील किंवा नेव्ही असतील, पोलीस असतील, आपल्या ठिकाणी काही मित्रमंडळ असतात त्यांच्या टी शर्टवरती म्हणा, शर्टवरती म्हणा, कॅपवरती म्हणा एम्ब्रॉयडरी केलेली असते, धाग्याने विणलेली एक डिझाईन बनवलेली असते. त्याचप्रमाणे हॉटेल्स असतात, त्याच्या I T company असतात, अशा मोठमोठ्या कंपन्या, टाटा बिर्लासारख्या कंपन्या असतात, त्यांना पण एम्ब्रॉयडरीची गरज असते आणि ते एक अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आणि चांगले दिसण्यासाठी त्याचा वापर केला जातो. तुम्ही काही लग्न कार्यामध्ये गेला गेलात नंतर काही जे पुरुष मंडळी असतात किंवा महिला वर्ग असेल ते सुद्धा आवर्जून एम्ब्रॉयडरीचे कपडे जास्त करून पसंती करतात, कारण की त्याचा फायदा असा आहे की ते दिसायला पण खूप छान दिसतात आणि ते डिझाईन म्हणजे त्याचा रंगही जात नाही आणि ते तसेच्या तसेच टिकून राहतात. एम्ब्रॉयडरीचा अर्थ हाच आहे की एम्ब्रॉयडरी हे आकर्षक दिसण्यासाठी आणि एक आपण कुणाला तरी काही कंपनीला प्रेझेंटेशन करण्यासाठी कपड्यावरती काढलेली डिझाईन असते. सर, ही युमाई कंपनीची एम्ब्रॉयडरी मशीन आहे. युमाई कंपनी बऱ्याच वर्षापासून एम्ब्रॉयडरी मशीन बनवत आलेल्या आहेत आणि त्यांच्या मशीन नुसत्या भारतामध्येच नाही तर भारताच्या बाहेर म्हणून पूर्ण एशिया खंडामध्ये टॉप ब्रँडमध्ये ही मशीन येतात. आता ह्या मशीनबद्दल मी तुम्हाला सांगतो, वीस बाय अठ्ठेचाळीस इंचाची फ्रेम साईज आहे या मशीनची. त्याच्यासोबत जे आपण हे थ्रेड लावलेले आहेत या ठिकाणी, हे थ्रेड लावायचं फार सोपं आहे, अवघड नाही आहे. हे असे थ्रेड असतात, हा दोरा असतो, काही याच्यामध्ये विस्कॉस थ्रेड आहे जे जास्त शाईन करतात, सिल्क थ्रेड असतात आणि हे एक पॉलिस्टर मिक्स थ्रेड असतात. आता ह्याच्यामध्ये थ्रेड घालताना आपण ह्या होलमधनं टाकतो, तसंच ह्या ठिकाणावरनं हे जे आपण पाईप काढला तर ह्यामध्ये फक्त सुईमध्ये घालायचा आणि तो ह्या ठिकाणावरनं बाहेर काढायचा सुईमधून. ह्याची ट्रेनिंग वगैरे सगळं आम्ही काही देत असतो मशीनबद्दल. परत त्याच्यानंतर या ठिकाणी कसं बसवायचं ते सुद्धा सांगतो आम्ही तुम्हाला की इकडं कसं बसवतो. एक तुम्हाला धागा आम्ही चेंज करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला माहिती पटेल की कशा पद्धतीने आपल्याला थ्रेड चेंज करता येतो. फार सोपं आहे. जसे की आपण ह्या थ्रेड काढला, हा थ्रेड टाकला, ह्या थ्रेडची फक्त गाठ बांधून घेणार आहे आपण ह्या ठिकाणी. ही गाठ आपण अशा पद्धतीने बांधायची, अवघड काहीच नाही आहे, फार सोपं आहे. फक्त अशी गाठ बांधली, आपल्याला फक्त इथनं असा धागा ओढून घ्यायचा फक्त. बघा, हा ऑरेंज कलरचा धागा तुमच्यासमोर आला. जास्त लोकांना असं वाटेल की हे धागा हे करायचं फार अवघड काम आहे, फार सोपं आहे, अवघड काहीच नाही याच्यामध्ये. आम्ही तशी ट्रेनिंग माहिती वगैरे सगळं तुम्हाला देतो. थ्रेड कसे बसवायचे पहिल्या सुरुवातीला पण आम्ही तुम्हाला थ्रेड सेट करून देतो. पूर्ण टीम आमची तुम्हाला माहिती सांगते, तुम्हाला इन्स्टॉलेशनसाठी मदत करते, इन्स्टॉलेशन करून देते. आणि बस हे फक्त तुम्हाला सुईमध्ये टाकून तुम्हाला ते हे करायचं बस.
आणि यानंतर डिझ डिझाईन सेट करण्यासाठी
हे अकरा प्रकारचे हे तुम्हाला लोगो दिलेले आहेत, यानुसार तुम्हाला डिझाईन कशी ऑपरेट करायची तुम्हाला ह्याच्यामध्ये करता. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला ह्याच्यामध्ये डिझाईन सिलेक्ट करायचे. आपण एखादी डिझाईन ह्याच्यामध्ये सिलेक्ट करूया, ही डिझाईन आपण घेऊया. आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याची पोझिशन बघायची की आपल्याला कुठल्या पोझिशनमध्ये पाहिजे. जसे की आपल्याला ही अशी पाहिजे, अशी पाहिजे, उलटी, परत अशी पाहिजे ह्या साईडला तोंड करून, त्या प्रकारे आपण डिझाईन सेट करून घेऊ शकतो. इथं ओके झाल्यानंतर तुम्हाला डिझाईन कोणत्या साईडला पाहिजे ते आपण चेक करणार आहोत. आप तुम्हाला अगदी सेंटरमध्येच पाहिजे तर तुम्ही सेंटरमध्ये घेऊ शकता. हे सेंटरमध्ये डिझाईन आलेली. त्याच्यानंतर आपण थ्रेड कोणते कोणते वापरताय, तर आपण randomly one two three four five six असे थ्रेड वापरणार आहोत. हे आपण केलेली आहे थ्रेड सेट. त्याच्यानंतर हे ऑटोमॅटिकवरती ठेवायचं, मॅन्युअलवरती वरती ठेवायची आहे तुम्हाला, किंवा तुम्हाला ऑटो नुसतं ऑटोवरती ठेवायचं. एकदम फुल्ली ऑटोमॅटिक ठेवायचं असेल तुम्ही ह्याच्यावरती फ्रेम तुम्ही बघितलेली आहे. त्यानंतर धागा तुम्हाला जर कुठं काही धागा निघाला किंवा तुम्हाला रिव्हर्स घ्यायची असेल किंवा फॉरवर्ड करायची असेल मशीन तर तुम्ही ह्याद्वारे करू शकता. बस एवढंच करून तुम्हाला फक्त डिझाईनला कन्फर्म करायची आहे आणि डिझाईनची मशीन डिझाईन चालू करायची.
तर सर, हा जो एम्ब्रॉयडरी मशीनचा व्यवसाय आहे, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला किती जागेची आवश्यकता आहे?
सर, हा व्यवसाय चालू करण्यासाठी तुम्हाला जास्त जागेची गरज लागत नाही आहे. अगदी ही मशीनला जी जागा लागते हे पाच फूट बाय पाच फूटची जागा लागते, पण अगदी तुमच्याकडे दहा फूट बाय दहा फूटची जरी खोली असेल ना, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आरामात हा धंदा चालू करू शकता.
तर सर, जो हा एम्ब्रॉयडरीचा व्यवसाय आहे, हा व्यवसाय कोण कोण सुरू करू शकतो किंवा कशा प्रकारे सुरू करू शकतो हा व्यवसाय?
सर, हा व्यवसाय प्रत्येक जे महिला वर्ग आहे किंवा जे बेरोजगार जे मुलं आहेत ते ह्या व्यवसाय चालू करू शकतात.
हां
जसे की काही महिलांना इच्छा असते की पुढं काहीतरी त्यांना व्यवसाय चालू करायचा, स्वतःचे बुटीक चालू करायची किंवा टेलरिंग काम करत असतील तर त्याच्या त्याच्याबरोबर एम्ब्रॉयडरीचा धंदा व्यवसाय चालू करू शकतात. परत महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्र भारतामध्ये बरेचसे बेरोजगार आहे, त्यांना पण अशी इच्छा वाटते की त्यांना पण स्वतःचा काहीतरी रोजगार चालू करायचा असतो, स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असतो. मला वाटतं त्यांच्यासाठी ही मशीन बेस्ट आहे. तसे बाकीचे जे वयोवृद्ध असतील किंवा बाकीचे जे ज्यांना इच्छा आहे कुठंतरी काहीतरी पुढे जाण्याची किंवा काय व्यवसाय करण्याची, ते सगळेजण हा व्यवसाय करू शकतात. ह्याला शिक्षणाची अट नाही आहे आणि कशाही पद्धतीची तुम्हाला सर्टिफिकेशनची गरज नाही आहे. अगदी साधे सोप्या पद्धतीने हा तुम्ही धंदा किंवा बिझनेस चालू शक चालू शकता.
सर, जर का कुणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही मशीन कुठे मिळेल आणि या मशीनची किंमत किती आहे?
सर, ही मशीन तुम्हाला घ्यायची असेल तर Kadambari embroidery machine solution, Bibwewadi Pune Pune इथे तुम्हाला मशीन मिळून जाईल. आणि ह्या मशीन जर तुम्हाला घ्यायची रेंज तुम्हाला पाहिजे असेल तर अगदी अडीच लाखापासून ते पुढे भरपूर रेंज आहेत. आता जसं आमचं का जे कंपनी आहे ते तुम्हाला त्याच गोष्टीची माहिती देते, तुम्हाला त्या गोष्टीचं प्रश्नांचं निवारण करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आम्हाला प्रश्न तुम्ही विचारा, आम्ही आमच्याकडनं तुम्हाला ट्रेनिंग पण देऊ. मशीनची ट्रेनिंग अगदी फ्री आहे, कुठलेही आम्ही तुम्हाला कसलेही चार्जेस त्याच्यामध्ये घेत नाही.
म्हणजे सर, ही मशीन तुमच्याकडे भेटते आणि तुम्ही या मशीनच्या ट्रायलसाठी म्हणजे पुढच्या माणसाला ही मशीन समजण्यासाठी त्यांच्याकडे टेक्निशियनसुद्धा पाठवता म्हणजे?
हां, हो, आमच्याकडं ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही डिलिव्हरी पण फ्री देतो. त्याच्यामध्ये इन्स्टॉलेशन आमच्याकडनं असतात, त्यानंतर ट्रेनिंग असती, त्याच्यानंतर वर्षातनं चार वेळा आमच्याकडे सर्व्हिस असते, त्याच्यानंतर आमच्याकडे वॉरंटी आम्ही देतो, सर्व्हिस आमच्याकडे आहे. म्हणजे सगळ्या सुविधा आमच्याकडनं देतात. आमच्या ग्राहकांना आमच्याकडनं काही त्रास होणार नाही ह्यांची जबाबदारी आम्ही स्वतः घेतलेली आहे. म्हणून आमच्या ह्या कादंबरी एम्ब्रॉयडरी मशीन सोल्युशन्समध्ये तुम्हाला नक्कीच तुमच्या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन मिळणार आहे.
सर, ही जी मशीन चालवण्यासाठी आपल्याला इलेक्ट्रिसिटी खर्च किती होऊ शकतो अंदाजे एका महिन्याचा?
सर, इलेक्ट्रिसिटी यूज करण्याचा जो वापर आहे फार कमी आहे. पहिली गोष्ट म्हणजे ही मशीन एकदम सिंगल फेसमध्ये चालणारी मशीन आहे, ह्याला थ्री फेजची गरज लागत नाही आहे. आणि ह्याला एका तासाला तुम्ही जर कंटिन्युअसली मशीन जरी चालवत असाल तर मला वाटतं एका तासाला एक युनिट ह्याला खूप होतात. अगदी तुमचं नॉर्मल स्विच जरी असेल, स्विच बोर्ड नॉर्मल जरी स्विच बोर्ड असेल ना, त्याच्यावरती सुद्धा ही मशीन काम करते. ह्याला वेगळ्या काही स्विच बोर्ड किंवा वेगळ्या वायरी वगैरे अगदी एक युनिट एका तासाला लागतात, म्हणजे फार जवळजवळ दोन फॅन एवढे तुम्हाला वीज ह्याला लागते, जास्त लागत नाही.
आणि सर, याच व्यवसायाला आपल्याला मजुराची गरज आहे का, किंवा आपल्याला लेबर वगैरे लावून लावण्याची गरज पडेल का?
सर, ही फुल्ली फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे. फुल्ली ऑटोमॅटिक मशीन म्हणजे ऑलरेडी ह्या मशीनला ब्रेन दिलेला आहे, कम्प्युटराईज मशीन आहे. त्यामुळं सिंगल हेड मशीन असल्यामुळं तुम्हाला कामगारांची गरज लागत नाही आहे. तुम्ही अगदी स्वतः घरी जरी मशीन वापरणार असाल, तुम्ही तुमचं काम करत, स्वयंपाक करत किंवा दुसरे काही काम करून सुद्धा तुम्ही तुमची मशीन हँडल करू शकता.
सर, आपण हा व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे एम्ब्रॉयडरी कपड्यावर केल्याच्या नंतर याची मागणी कुठं कुठं आहे आणि ही डिझाईन कुठं कुठं विकू शकतात आपल्या?
सर, आता सध्याला इंटरनेटचा जमाना आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इंटरनेटकडं बघितलं तर आत्ता सगळ्या ठिकाणी मार्केटिंगला आता फार सोपा पर्याय निवडू निवड निवड झालेली आहे. याच्यामध्ये व्हॉट्स व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, बरेचसे तुम्हाला प्लॅटफॉर्म भेटतात. त्याच्यानंतर तुम्हाला माल सेल करायचा आहे, ॲमेझॉन आहे, मिशो आहे, फ्लिपकार्ट आहे, अजून अजून भरपूर असे प्लॅटफॉर्म आहेत. त्याच्यानंतर तुमच्याकडं रिटेलर्स तुमच्या जवळपास असतील, ते रिटेलर्स असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता तुम्ही. मीडिएटर असतात जे तुम्हाला चांगले चांगले काम आणून देतात, त्याच्या बदल्यात त्यांचे काही कमिशन ते घेतात, ते मीडिएटर तुम्हाला काम करून देतात. टेलर्स आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, मोठ्या I T company आहेत. जर तुम्ही एकदा तुमची मार्केटिंग चालू केली तर लोकं स्वतःहून तुम्हाला शोधत शोधत त्या गोष्टीसाठी एम्ब्रॉयडरी करून घेण्यासाठी तुमच्यापर्यंत येतात. त्यामुळं व्यवसाय चालू करण्यासाठी तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे त्या गोष्टीला कुठं प्रेझेंटेशन करावे लागेल आणि लोकं त्यामुळे तुमच्याकडे अट्रॅक्ट अट्रॅक्ट होऊन तुम्हाला तुमच्याकडे बिझनेस द्यायला चालू करतील. जोपर्यंत लोकांना कळणारच नाही की तुमच्याकडे एम्ब्रॉयडरीची मशीन आहे, तर ती मशीन तुमच्याकडनं तुम तुमच्याकडनं डिझाईन बनवून घेणार कशी काय. म्हणून सुरुवातीला तुम्ही तुमच्या ह्या इंटरनेटचा वापर करून घ्या. मीडिएटर असतील, रिटेलर असेल, सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ऑटोमॅटिक शंभर टक्के तुम्हाला बिझनेस हा भेटणारच.
तर मित्रांनो, हे होते कादंबरी एम्ब्रॉयडरी मशीन सोल्युशनचे ओनर श्री प्रशांत नाटेकर सर. तर त्यांनी सांगितलंच की हा व्यवसाय आपल्याला अडीच लाखापासून सुरुवात करता येते, म्हणजे अडीच लाखापासून पुढे पन्नास लाखापर्यंत मशीन आहेत, तुम्ही घेऊ शकता. आणि हा व्यवसाय आपल्या मार्केटमध्ये टाकल्याच्या नंतर या व्यवसायापासून तुम्ही चांगल्यात चांगला नफा मिळवू शकता. तर मित्रांनो, याच मशीनविषयी आणि या व्यवसायाविषयी जर का तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर खालील दिलेल्या नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्यवसायविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.